निवडणुका मुंबईसह म्हणजे मुंबई महानगरपालिकेसह या अत्यंत गांभीर्याने घेण्याची गरज आहे. सामान्य माणूस आपला प्रतिनिधी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकेत पाठवतो आणि स्थानिक स्वराज्य संस्था या सत्तेचं विकेंद्रीकरण करणाऱ्या संस्था आहेत. महाराष्ट्रात या स्थानिक स्वराज्य संस्थांना फार महत्व आहे, त्यांना ताकद आहे. अशा वेळेला त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विधानसभेप्रमाणेच मतदार याद्या आणि एकंदरीतच यंत्रणेमध्ये घोळ होणार असेल तर त्या निवडणुकांना काही अर्थ नाही. म्हणून सर्वपक्षीय शिष्टमंडळ जेव्हा भेटलं मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना, जे केंद्राच्या निवडणूक आयोगाचे महाराष्ट्राचे प्रतिनिधी आहेत, आणि त्यांना निवेदन दिलं, ते निवेदन आता त्यांनी म्हणजे स्वतः काही निर्णय घेतले नाहीत आणि केंद्राकडे पाठवून दिले. मग राज्यात तुम्हाला कशा करता निवडणूक? सर्वोच्च न्यायालयानं एकतीस जानेवारीच्या आत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यास सांगितलेलं आहे, हे बरोबर आहे. पण ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याआधी निवडणूक याद्यामधले जे दोष आहेत ते दुरुस्त करावे. तुम्ही पाच सहा वर्ष निवडणुका घेतल्या नाहीत, मग दोन चार महिने मागे पुढे झाला तर काय बिघडलं? हा जो प्रश्न तिथे उपस्थित केला तो अत्यंत महत्वाचा आहे. निवडणूक याद्या या निर्दोष असायला पाहिजे आणि त्याशिवाय निवडणूक घेणं ही लोकशाहीची थट्टा होईल. ही भूमिका आम्ही मांडली, त्या भूमिकेसंदर्भातलं निवेदन दिलं आणि त्या निवेदनावरचं मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांचं एक पत्र आता दिल्लीतल्या केंद्रीय निवडणूक आयोगाला गेलं. त्यांनी विचारले आता काय करायचं? म्हणजे अधिकारी, महाराष्ट्रातले प्रमुख अधिकारी निर्णय घेऊ शकत नाही, आता काय करायचं विचारतात, ही शोकांतिका आहे. काय करायचं म्हणजे निवडणूक याद्या दुरुस्त करा, हे तुमच्या हातात आहे ना. जी बोगस नावं आतमध्ये घातलेली आहेत ती डिलीट करा आणि ज्यांची नावं मोठ्या प्रमाणात वगळलेली आहेत ती समाविष्ट करा. बाकी काय?
राऊतसाहेब, आपण मतदार याद्यांच्या घोळाबाबत अधिकाधिक आक्रमक होत चाललेला असतानाच डोनाल्ड ट्रम्प यांचं बोगस आधार कार्ड आता
या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये कोणाचंही बोगस कार्ड, आधार कार्ड हे निर्माण केलं जाऊ शकतं, ती यंत्रणा आहे. नरेंद्र मोदी यांनी दावा केला होता नोटबंदीच्या वेळेला, या आता बोगस नोटा छापल्या जाणार नाही, म्हणून त्यांनी दोन हजारच्या नोटा रद्द केल्या. पण मोदींची नोटबंदी पूर्ण झाल्यावर मोठ्या प्रमाणामध्ये बोगस नोटा चलनामध्ये आल्या. काय केलं नरेंद्र मोदींनी, amit shah केलं काय? हा, दहशतवाद्यांचं कंबरडं मोडू असे म्हणाले नोटबंदीमुळे. नाही, नोटबंदीमुळे काही झालं नाही. मोठ्या प्रमाणामध्ये आजही बोगस नोटांचा सुळसुळाट आपल्या चलनामध्ये आहे. त्याच्यामुळे पॅन कार्ड, आधार कार्ड, निवडणूक कार्ड हे बोगस छापलं जातं. ट्रम्पच्या नावानं काय, अनेकांच्या नावानं छापलं जात असेल ते.
गुजरातमधल्या सोळा सोळा मंत्र्यांनी अचानक राजीनामा दिला वगैरे आज नवे मंत्री ते शपथ घेतली.
खरं म्हणजे ही गरज महाराष्ट्रात आहे. ही जी गरज आहे, गुजरातमध्ये सर्व मंत्रिमंडळांना राजीनामा दिला मुख्यमंत्र्यांसह, मुख्यमंत्री वगळता. महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis वगळता मुख्यमंत्री, इतर सगळ्या मंत्र्यांचे राजीनामे घेऊन रिशफल करणं गरजेचं आहे. कारण मंत्रिमंडळामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त मंत्री हे भ्रष्ट आणि कामचुकार आहेत. पण devendra fadnavis यांना तो आदेश दिल्लीतून अद्याप काय दिला जात नाही, याचं कारण या भ्रष्ट मंत्र्यांचा जो मलिदा आहे मोठ्या प्रमाणात थैल्या, या थैल्या दिल्लीला पोचल्या जातात, पोचवल्या जातात. त्याच्यामुळे या भ्रष्ट मंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये अभय आहे.
मनसे
राऊत साहेब, सरकारने सांगितलं होतं, आश्वासन दिलं होतं की दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत मिळेल, जे आसमानी संकट आलं होतं त्या अनुषंगे. मात्र गेवराईमधला प्रकार आहे, गेवराईमध्ये शेतकऱ्यांना एक रुपयाचीही मदत मिळाली नाही. एवढंच नव्हे तर तिथे आलेले जे अधिकारी होते त्यांना जिरायती काय आणि बागायती काय याची देखील.
बघा, महाराष्ट्राचं हे दुर्दैव आहे. महाराष्ट्र हा एकेकाळी पंजाब आणि महाराष्ट्र हे दोन राज्य कृषीप्रधान राज्य ओळखले जायचे. हरित क्रांतीची सुरुवात शेतीमधली महाराष्ट्रात सुरू झाली. पण आज दुर्दैवानं शेतीतलं कळतंय असा शेतीमंत्रीही नाही, शेतीतलं कळतंय असा अधिकारी नाही, नवीन संशोधन नाही, राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे शेतकऱ्यांविषयीच्या संवेदना आणि भावना नाही. त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणताय त्यानुसार होणार, फक्त बांधावर जाऊन घोषणा करतायत आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या हातात पदरात काहीच पडत नाही, हे सत्य आहे.
मनसेचा दीपोत्सव मुंबईभराचा आकर्षणाचं स्थान होतं. उद्धव ठाकरे हे प्रमुख अतिथी आहेत. ठाकरेंचा दीपोत्सव झाला.
मुंबईमध्ये ठाकरेंचाच उत्सव होणार. महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मराठी माणसांचा म्हणजे ठाकरेंच्या किंवा मराठी माणसाचा एकजुटीचा आज दीपोत्सव आहे. मी कालही म्हणालो की अनेक वर्ष raj thackeray आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांची हा शिवतीर्थावर असा दीपोत्सव साजरा करते आणि तो एक महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी आकर्षणाचा विषय नक्कीच आहे. आम्ही सुद्धा पाहिलाय तो, असं नाही की तो दुसऱ्या पक्षानं निर्माण केला, त्याची योजना केली म्हणून आम्ही पाहिला नाही. अनेकदा मी सुद्धा तो जाऊन पाहिलेला आहे आणि मला तो फार प्रसन्न करणारा तो सगळा सोहळा आहे. आज त्याचं उद्घाटन शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray करतायत.
आणि दोन्ही बाजूचे कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी यांना आमंत्रण आहे आणि ते उपस्थित राहणार आहेत. मी सुद्धा संध्याकाळी जाणार आहे.
दीपोत्सव कसली नांदी म्हणून घालतायत, युती घोषित होत नाहीये, मात्र सगळीकडेच एकत्र आहात.
राऊत साहेब, आज, आज फडणवीस
तुम्हाला युतीची फारच चिंता लागून राहिलेली आहे. पण आता माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय raj thackeray हे गेले अनेक महिने एकत्र काम करतायत, एकत्र भूमिका मांडतायत, एकत्र राजकारण करतायत महाराष्ट्राचं. त्या संदर्भातल्या पुढली पावलं जी पडणार आहेत त्या संदर्भात योग्य वेळी ते बोलतील.
राऊत साहेब फडणवीस आज बिहारच्या दौऱ्यावर आहेत, स्टार प्रचारक म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे.
बघा, स्टार नाही, खरं त्यांना सुपरस्टार प्रचारक केला पाहिजे. ते स्टार नाही, त्यांचा अपमान करू नका. ते सुपरस्टार प्रचारक आहेत. बाकी सगळे स्टार असतील, one star, two star, three star, ते सुपरस्टार आहेत महाराष्ट्राचे. त्याच्यामुळे त्यांचा असा तुम्ही अपमान करणं बरोबर नाहीये. तर महाराष्ट्राचा माणूस बिहारमध्ये चाललाय, जसे योगी आदित्यनाथ महाराष्ट्रात येतात येतात ना, इतर राज्याचे मुख्यमंत्री येतात, तसे भारतीय जनता पक्षामध्ये आता जन्मतः स्टार निर्माण होतात.
स्टेट इलेक्शन कमीशन ने एक लेटर लिखा है आज सेंट्रल इलेक्शन कमीशन को, जिस तरह से आपने आरोप लगाए थे, जिसके बारे में डिसीजन के लिए।
बात ऐसी है कि हमारे all party delegation chief election officer को मिला महाराष्ट्र के, और महाराष्ट्र में जो लोकल बॉडीज इलेक्शन है उसमें महत्वपूर्ण है मुंबई महानगर पालिका ठाणे. यहाँ वोटर लिस्ट में जो गड़बड़ी है, डुप्लीकेट वोटर्स है, डिलीशंस है, एडिशन है, बहुत सी बातें हैं, हाँ, बड़ी संख्या में नाम गायब हो गए हैं, उसकी जिम्मेदारी कौन है? जब तक ये वोटर लिस्ट दुरुस्त नहीं होगी तब तक आप चुनाव करना यानी लोकतंत्र की एक प्रकार के मजाक उड़ाना जैसा है. तो हमने कहा कि आपने पाँच छह साल तो ऐसे ही लटका दिया ये इलेक्शन, दो चार महीने आगे पीछे होता है तो क्या हो गया? आप निर्णय लीजिए, हम दो महीने रुकने के लिए तैयार हैं, और लेकिन चुनाव में वोटर लिस्ट वही जाएगी जो पूरी तरह से दुरुस्त है, यह हमारी मांग है. तो महाराष्ट्र के चुनाव अधिकारी ने ये हमारी मांग केंद्रीय चुनाव आयोग को भेज दी है. अब देखेंगे क्या होता है, लेकिन एक दूसरे के कोर्ट में बॉल डालते रहते हैं लोग, निर्णय तो नहीं लेते.
गुजरात के सोलह मिनिस्टर्स ने राजीनामा दिया था, नई शपथ ली है मिनिस्टर।
हाँ, ये हाँ
amit shah बिहार के उसमें, amit shah बिहार के इलेक्शन में बैठे हुए हैं।
बिहार में बैठने दो ना, amit shah बिहार में है तो, लेकिन महाराष्ट्र और गुजरात तो amit shah ही चलाते हैं ना. लेकिन जिस प्रकार से गुजरात में सभी कैबिनेट ने इस्तीफा दिया है मुख्यमंत्री को छोड़कर, इस प्रकार की कार्रवाई की सबसे ज्यादा जरूरत महाराष्ट्र में है. महाराष्ट्र में आधे से आधा डजन से ज्यादा मिनिस्टर भ्रष्ट है, करप्ट है.
उनको निकालना चाहिए, उनको बदलना चाहिए. लेकिन यहां से, मुंबई से सीधा दिल्ली में थैली भरकर जाता है और उनको प्रोटेक्शन मिलता है, तो इसलिए उनको प्रोटेक्शन देकर बिठाया है कैबिनेट में. चलो, thank हाँ, अरे.
Donald Trump जैसे की कार्ड.